तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, आज आहे गुरुवार. गुरुवार म्हणजे काय तेवढा खास दिवस नाही, जर डेली परवा आजही डेली कामावर जायचं, काम ते रूम, रूम ते काम. तर चला मित्रांनो, पटापट तयार होऊया, आंघोळ ते करूया आणि निघूया कामावर. भेटूया आंघोळ केल्यावर. बघू शकता मित्रांनो, आपल्या आंघोळ ते झालेली आहे. तर चला तर नाश्त्याचं नियोजन करूया. नाश्ता तयार आहे आपला. आपण नाश्त्यामध्ये खाणार आहोत केळं आणि अंडी. चला नाश्ता करूया, जाऊया कामावर. मग मित्रांनो, कचरा टाकून निघालो आता मी, लागले आपल्या आपल्या रोडला आहे का. रोडवर बोलायचं म्हणलं की मित्रांनो नुसता गोंधळ, नुसतं गाड्या, धूळ, माझा आवाज क्लिअर येत नाही म्हणून मित्रांनो मी रोडवर काही व्हिडिओ बनला नाही. मग आपल्या आपल्या MIDC रस्त्याला लागले की मग सुरू केलं बोलायला चालू. आता मित्रांनो हेच आहे कंपनीची लाईफ. उठायचं, आंघोळ करायचं, आपलं आपलं कामाला जायचं, परत कंपनी, परत रूम, रूम ते कंपनी, कंपनी ते रूम. याच्यात काय नवीन नाही, काय नाही. तुम्हाला काय नवीन दाखवायचं बाबा ह्याच्या व्यतिरिक्त आणि नाही. म्हणजे कंपनी बी काय कामासाठी खराब नाही, केलं तर चांगलंच आहे. चला मित्रांनो, मी आता आलो कंपनीजवळ, भेटूया दुपारच्या जेवणाच्या सुट्टीत. हे बघा मित्रांनो, आता आम्हाला झाली जेवाय सुट्टी, दुपारचे 12:30 वाजले.
अरे नाही, ते यूज करून टाकायचं आहे.
हे मित्रमंडळी आमची
एकदाच यूज करून टाकायचा. ऑप्शन काय एक दिवस ऐकणार.
सप्लायर आहे, सप्लायर एकाच कंपनीत काम करतो. अबे हात करा, ए सूर्य हात कर, तुला भेटूया हॉटेलला गेल्यावर जेवायला.
जॅपनीज आले बरं का. जॅपनीज.
मंडळी, चला झालं आपलं जेवण, निघाले आम्ही पुन्हा निघाले आमच्या कंपनीमध्ये कामासाठी. कंपनीमध्ये म्हणलं की मित्रांनो वेळेला लय महत्व असते.
फोन आला काय ना त्याला अर्जंट बोलावलं.
तिकडे एक आमचा कार्यकर्ता. चला जाऊया कंपनीत, बघूया काय कामाचं नियोजन. तर चला मित्रांनो, थांबूया आपण इथं, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.
जय हिंद, जय भारत.